जनता भूलथापांना बळी पडणार नाही, महायुतीच्या योजनांमुळे उद्धव ठाकरे यांची चिडचिड. नागपुरात मुसळधार पाऊस, नागरिकांची गैरसोय होऊ देऊ नका, गृहमंत्री फडणवीसांच्या प्रशासनाला सूचना. शरद पवार अजित पवार एकत्र येतील, शरद पवारांच्या भेटीनंतर बेनकेंचं वक्तव्य. अतुल बेनके शरद पवारांच्या भेटीला विधानसभेच्या तिकिटासाठी भेट, अजित पवार स्पष्टच बोलले. वाघनख म्हणता आधी स्वतःची नखं कापा, वाघनख महाराष्ट्रात विरोधकांची पोटदुखी. लाडकी बहीण भाऊ योजना फक्त दिखावा, जरांगेंच्या तोंडी विरोधकांची भाषा.